मंडळी, आपली भाषा, आपली माणसं, आपलेच गर्व, आपला खानदेशी किस्सा या चॅनल.
का रे बंट्या, पेमेंट होई का तुनी वाली? नाही वयल नाही आहे, एक तारीखले वा असे ना. कशी बरं दादा, काय सांगस तू, सांग ना मग. काय लई ना होतं काय वावरणं सामान सुमान सांगी दे, मी लई येसू मग आज येता येता बरं का. अरे दादा, यंदा काय मिळते ना लाडूच ना, कोण विषय काढी नाही राय ना आणि ताटली मा बी नाही राय ना. <laughs> म्हणतं मेथी ना लाडूच ना लई येताना सामान. अशी का पिऊ आधी येते.
काय हो माय, काय सांगत?
नाही म्हणता अक्का कधी गई, अक्का विचार ना म्हणता यंदा मेथी ना लाडू बांधणार शेतात का काही नाही. दादा ती विचार नाही ना, दादा सांगितलं आहे ना सामान लई अशी नाही. मग म्हणा अशी म्हण नाही म्हणता मागायली होती यंदा का नाही.
दका मी काय सांगे रे तुम्ही ने ना अक्काली विचार का मला विचारा नका. आको अक्का पहिलेच म्हणा कार करत ती दाखली सांडा मालकीन जाईल शेण या मुक डमुक डमुक बारा वाणा करीले बर का. अक्काले सांगा तुम्ही दोन्ही भाऊ मीसनी मेथीना लाडू बनायली होता अशी. मा हे ते आमना दोन्ही देराण्या जटानीच ना नावी तिसना तिसना दाद्यातले बरी दिदा जाणून त्यातले लाईतनी मेथीना लाडू खावानी आव केले जाणून तिसले खाशात तुम्ही तुमले दहा लाडू भेटतीन ते आमले दोनच भेटीन पण नाव आमनं अशी होई जाईना मग.
आहे कसं आले मी बोलतो अक्का जोडे. नाही ना मी काही सांगाव का बाय का बा बोली बरं अक्का, तुम्ही काय बी नको सांगू.
व माय तुम्ही नाही ऐकाव तुमना दिन जास्त वय कस बरं मी अक्काले. हा मग अक्का म्हणच नावली मग म्हणा आणि ताई साहेब न जाऊ द्या तर तुम्ही ने ना उनी का अक्का विचारल्या कितला करणार शेत, आदला ना बांधणार शेत का पायला ना बांधणार शेत. मग मटेरियल बी अक्का वरी देखील बर का. आणि जरा का होलसेल लिख जात नाही नाही ते मग करा रे करा नावले दादा द्या लाडू ठीक आहे निंटावणी बाबडा पीठ ना जरा काय ना अक्कानी कधी अर्धा किलो सांगत ना तुमले बदाम तुम्ही किलो भरला या ना. हम्म आणि अर्धा किलो खोबरं सांगा का दीड किलो खोबरं ते काय मागे रवी काम पडत बर का. आणि बनवशात ते बटत मटेरियल लई जात मडी खारी खोबरं चारोळ्या काजू बदाम बर का. नाही ते मग आण रे आण खसखस.
कधी जायले मा अक्का?
अक्का होई ना बाहेर बेर बटील बतीन कोण जडी जावा तडे जरा आका कोरवर आणि विचारा अक्काले बर का. आणि मी काय या आणि तुम्हाला मा डुबू डुबू करायले कशी होई जाई मग आको हिनी सांग बाई जाणून.
हाय कसं आले आम्ही दोन्ही जणी सांगता ना अक्काले ती कधी गई आको.
ताई साहेब काय ताई साहेब पोया टाकी राहिन्यात तुम्ही ने ना अक्का पुल्लेदार पटेलची अक्का बी आणि बापू बी ते बापू बी बापू बीच नाही काय काम ना नाही <laughs> बिचारा बापून चालूच देत नाही अक्का म्हणून आहे ना आपला घर ना भक्कम पाय अक्काशी. तुम्ही त्यातले विचारले आणि लाडूच ना बाजार आज खुशाल करला यावं माय बर का तुम्ही. मग मी ना मस्त गहूवली दे सामेन गहूवलीच नी मस्त दही लेवानं पीठ गाई लेवानं करी लेवानं अक्का कर्यात करी दे का मग खारी खोबरं मस्त मजा मजा ना मस्त या ना हो काय करा नशे.
नाही ना, बरोबर आहे. दादा बी काम करत ना, मग तो बिचारा वावर माझा उद्या जरा ककस ना. आणि थंडी बी पड राहिनी, थंडी माझ बडाय राशा लाडूच नाही का नाही?
मग हो माय, मग द काय तुम्ही ते आडे गण सल्ला आणि विचार करी राही ना जावा. अक्का तुमनावाला प्लॅन सुद्धा पलटाय टाकी बरं. <laughs> राई काय आणि वै जाई काय अशी गोट वै जाई. अक्काले सांगा दोन्ही जणे आणि अक्काले सांगा लया लावा. मग सांगा का मग का बा आणावणी करी ना अक्का जरा काय ना दड बनव मानस नी इतली मुई मुई आणि अंग दुकानी गुई अशी करोनी मानस नी. मा गंत मी एक एक दोन दोन पोरेत ना बापूही घ्यात ना.
हावय बंद करे, मी लई येसू म्हणा ऐकिलं तर अक्का.
हा माय दखस मग आधी तुमना ऐकस का नाही ऐकस?
हा ऐकली हो का?
काय व काय सांगी राहतात त्या दोन्ही बी भाऊ गप्पा चाली राहतात त्याच नावाला मी ऐकी राहता आडे पण पुरं बाडा काय ऐकून येऊ ना माय. त्या का त्या मला विचार राहतात ताई साहेब म्हणे मेथी लाडू बनवणार शकता नाही म्हणे यंदा. मी कसाला सांगी देऊ बरं बाई म्हणे सांगो आणि त्यातली त्यातली माय पण टिपी देऊ. मग का झाले घर मा आको बुदग आला ना बहिणी महिनी त्यातले म्हणतात तुम्ही जाणे आणि तुम्ही माय जाणे. काय बी सांगा आणि काय बी रावा मा शेकानी पटना कानी ताई साहेब तुमले आको अक्का आपला वरच मग आको कल्ली वस मा तुम्ही न सांगा बी नि तुम्ही नेच भराटीत नि तुमले जियस आको कोण ऐकत बडी माय शिरगाव दादा भेटच एक दोन लाडू आणि त्यान कोणी कोण बडा बोला ऐकत बडी अशी जाऊ दे माय मदत. <laughs> लाडू ते भेटते ना आपले. आपण यंदा सांग सुद्धा अक्का अशी वाटा पाडी द्या अशी कशी रास मग ते आको भेटस नी भेटस आणि आपले ते निराणा नुसतं इथंच देतीस बातीन बातीन करीत नाही जाऊ देत पण भेटतील ते भेटतील ना खावाले. मग तो माणूस बिगन काम करसो माय दोन माणसेच ना जरा कस ना बी ते पाहिजे मग शेका नाही नाही ना बरोबर म्हणणं शे तुम नावाला काही नाही त्या सांगी राहणार ना बरोबर बनाय का की आका कोणले जाई सांगाले. <laughs> मग पटना पोरेतले काही नाही वरजू शकत माणूस. अशा बाया दुसऱ्या सुरज पावर करतीस शेका नाही ताई साहेब. जाओ बेटी जातील ना लाडू खावाले आणि त्यातले सांग बिन म्हणी म्हणता अर्धा किलो कधी वस्तू सांगितली किलोला आहे आणि शेका नाही ताई ते मग त्या पीठ ना काहीच नाही बी काय महत्व नाही. हा हा बिन तुले बी उजी बोला ना उरकी जास बरं वय घे तशी सांगा ते. हा जरा का मुखला लाडू येतील ना मग ते नाही ना त्यातले म्हणता कराय ना लाडू ते बडा बदा बदा मटेरियल पाहिजे. हा नाही बोलतो बडाय ना करा मग आई तुम्ही बर का तशी सांगा ती काही वांदा नाही ते ना. नाही ताई साहेब मटेरियल शिवाय बी चव नाही शे बर का लाडूच नाही मटेरियल राय ना तरच मग नेमन राहत ना बटा डी खारी खोबरं बदा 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 मटेरियल कराय होत मग जरा का नेमनच करू शेकाने. हा हो माय खरं येतो ना बी म्हणणं काय खोटं नाही शे बरं का.
लय ते अक्का पाहिजे बी देऊ का तुला वाला?
जाऊ दे रे बा जाऊ दे तर तकता पाहिजे पसू म्हणा पहिले तू पण वावर मा काम करी करी आज ना लावाई जा जाऊ दे रे म्हणा लाल मा मन दादा उजी वावर ना.
समायलेस बिन करस, काही चिंता नाही माले कोणती गोट नाही मा.
बया आका, तू दादा वावरणं समायस आणि मी मी काय रिकामा रास? <laughs> तुले बी मोठा जावडस.
नाही रे वाल्या, मायले काय पोऱ्यास ना भेदभाव रास का? अशा चावी राय ना ते. मग दोन्ही आवडतात, तू बी आवडत, तो बी आवडत. मन भाऊ जास्त शेती ना काम करत. भाऊ, तुले कशी बटी बटी काम शिकणार नाही तो शिकता ते कसं आले करता आई काम मग.
नाही आका, मी काय म्हणस, दग मी इथला काम करस ना, मग तुम्हाला माहिती ना लाडू कर टाकणे.
बारे पैसाच ना दुखो पत्ता नाही रे दादा. हा, आणि मग आते त्याला काय इथला तिथला भांडवल का शितला मोठा पैसा लागी जातात. मटेरियल लय तुये तेल गुई मग हा ते काय सोपा पडतं का बरं?
बाई, तुला आयुष्य मा कधी काय सांगा नाही आका, आणि अशी सांगस ते अशी करस तू. मग तुले म्हणजे मनात पैसा मोठा शेत का? द काका, तू पैसाच नाही काही चिंता करू नको बर का. मी काय म्हणस, कधी टाकू आपण लाडू? मी देणार आहे ना पैसा. मग लाडू कर टाकू, गण काम करस तो बिचारा, जरा की ताकद बी आण पाहिजे ना त्याले. मग कधी टाकशील ना मग?
करायचंय भाऊ, मग तू पैसा सांगू म्हणस, पण नाही रे, तुम्हाला तुम्हाच म्हणे मध्ये चाल राहिनात ना तुम्ही का तिथले शिकायला तुमले दोन्हीतले? हा.
बय आका, तू बी काय विचारवेस त्याशी काठी न्यावे नायक सुख का बरं मग.
नाही बुवा, तशी नाही, सध्या त्या उजी शहाण्या वय जायला ती मा म्हणून सांगी राहिनो तुले.
नाही नाही आका, तीच ना काय रोल नाही छे बरं, तिथली माहिती बी नाही अर्धा घरनी खबर. आम्ही नच्चा राहून तू दोन्ही भाऊ भाऊ म्हणता कधी टाकू का काय आव की राही नी. <laughs> आणि आज दिन मा कुलता ना त्या लाडू अशा काय कधी करा का कनी थंडी थंडी मनीस नाही करायचा तर खावायचास.
बरं भाऊसून तुम्ही सांगे राहणार मग करायचं येऊ का? तुम्ही नस करणार आणि तुम्ही नस खाणार नाही लिस्ट बनाय दिसू मग मी. आपण दोन्ही मायांडर जाईत नाही बाजार करले सुद्धा का हम्म.
बरं आका, करशी ना मग?
हा भाऊ, करायचा ते नका.